आता ऑफिशियली मीटिंगसाठी आम्ही सगळे जात आहोत आणि काय कसली अवेअरनेस बिझनेस मीटिंग आहे, Pearl Hotel.
Investment awareness.
Investment awareness Program.
program.
खुशीकडे बघ वैभवी आणि विनायक हंडे गाडी चालवा लागल्यात. ऊन पडत होतं तोंडावरती, त्यामुळं आलेलं नाही. तेव्हा विनायक हंडे गाडी चालवा लागल्यात. चला, आता सगळीजण येऊन पोहोचलो. जाता जाता आशुला पिक करायचं आहे. हाय हॅलो फ्रेंड्स, हल्लीच मार्चमध्ये एक आम्ही इन्व्हेस्टमेंट अवेअरनेसची मीटिंग भरवली होती आणि रँक एमएफचे गुप्ता सर त्या मीटिंगसाठी उपस्थित होते आणि उत्तम प्रकारे इन्व्हेस्टर लोकांचे काही प्रश्न होते ते सॉर्ट आउट केलेत. प्रत्येकाला अनेक प्रश्न पडतात आणि त्या प्रश्नांची उत्तरं मिळणं फार आवश्यक असतं. अशासाठीच ही अशी मीटिंग वर्षातून एकदा भरवली जाते आणि इन्व्हेस्टरांचा भरपूर प्रतिसाद त्या दिवशी मिळाला. भरपूर प्रमाणात उपलब्ध होते. त्यांचे प्रश्न पण सॉर्ट आउट झाले, त्यामुळे त्यांना एक समाधान होतं आणि अशा प्रकारे त्या दिवशीचा मीटिंग जी होती ती उत्तम पार पडलेली आहे. Thank you.